हे हे वाट करा.
साहेबा, साहेबा, शांत राहा, काय टेन्शन घेऊ नको तू सगळं.
अरे ओम गणपते नमो नमः. ओम
नो- ओढू नको, ओढू नको, त्यांचं काय करू नको. बघ तार असा तार, तुका लागतली तार, तुका तार लागतली, धाव करू नको. बघ बघ, तांडव करू नको, तुका तार लागतली अंगाक. हा बघ, बघा वाट केल्या साहेबान. Very good. ये ये चौकात मोरया साहेबा. ए आशीर्वाद दी, आशीर्वाद दी. हा दी आशीर्वाद सगळ्याक, आशीर्वाद दी, आशीर्वाद दी. उद्या जत्रा असा आशीर्वाद दी सगळ्याक. चल चल चौका चल चौकास. ए साहेबा, पुरे पुरे तडेन जाऊ नको. परत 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 बघ. मस्त आला. बघ कसलो गावलो रे आज.